नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात S R news. जागतिक योग दिनानिमित्त आज आपण संगीत आणि योग या विषयावर शास्त्रीय गायक विशालजी महारगुडे सरांचा शी आपण संवाद करणार आहोत. नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत स्वागत आहे.
नमस्कार.
सर, गायनामध्ये प्राणायामाचे काय महत्त्व आहे?
गायनामध्ये प्राणायामाचं फार महत्त्व आहे सर. जसं की बॉडीकरता व्यायाम हा महत्त्वाचाच आहे, तसंच गायनामध्ये प्राणायाम, कपालभाती ह्या गोष्टीचं समान महत्त्व आणि ते केलं तरच गाणं होतं ना.
सर, रि रियाज जो आहे तो केव्हा सकाळी केव्हा केला पाहिजे?
सकाळी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर करायला पाहिजे, पण जर शक्य नसेल तर कमीत कमी सहा सातला तरी चालतं, आणि शक्यतो चार पाच तीन अशा वेळेत ती साधना व्हायला पाहिजे, नंतर ती छान प्रकारे.
अच्छा. गायनामध्ये ओंकाराचं काय महत्त्व आहे?
गायनामध्ये ओंकारचं, जो गायक ओंकार साधना करतो तिथंच गाणं दमश्वास, स्वरांचा लगाव, स्वरांना गोलावा ह्या गोष्टी प्राप्त होतात. फार महत्त्व. जसं की समजा मला एक उदाहरण सांगतो मी. सा ग हे नोटेशन आकार आ आ म्हणजे स्वराला ओलावा कसा आहे, गोलावा कसा आहे, जो गोल आकार आहे तो ओंकारच्या माध्यमातून स्वराला प्राप्त होतो. त्याच्यामुळं स्वर वजनदार आणि भारदस्तपणा पाहिजे असेल तर हा ओंकारचा रियाज करावा लागतो. तो कसा? ओ ओ ओंकाराची आ आ ओ म्हणजे ओंकारचं संगीताचं एवढं जवळचं नातं आहे आणि अंदाजही येऊ शकत नाही खरोखर काय एकरूप असतात. ओंकारशिवाय गाणं नाही, गाण्याशिवाय ओंकार नाही, एवढं त्यांचं सामान्य आहे आणि ते केल्याशिवाय प्राप्त होत नाही. खोल आकार ओंकारशी प्राप्त होत. आ आ असं आ म्हणजे काय फरक आहे, म्हणजे ओंकार आमचा काय करतोय, गाण्याला कसा उठवतोय हे ओंकार. आ आ ओ ओ ओ आ आ आ आ म्हणजे असा ओंकार.
खूप छान. आमच्या प्रेक्षकांसाठी आपण काही सादर करू शकता का?
हो, चालतं ना, ह्याच रागातली बंदिश सादर करतो.
तर प्लीज, <laughs> कृपया.
हो हो. छाड गए सजना भवर में, छाड गए सजना भवर में, घर अंगना मोहे कछु न सुहावे, घर अंगना मोहे कछु न सुहावे, बीतत ना दिन रतिया, छाड गए सजना भवर में, छाड गए सजना भवर में. बार बार प्रीतम को मनाऊं, बहु प्रकार सच ही सजाऊं, आति निष्ठुर मोरी एक न माने, कासे कहूँ दिन रतिया, छाड गए सजना भवर में, छाड गए सजना भवर में.
खूप छान. आमच्याशी संवाद साधल्याबद्दल धन्यवाद. हे होते विशालजी महारगुडे सर, शास्त्रीय संगीत गायक आहेत ते.
Thank you,
हा व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद सर.
thank you.